रविवारी रात्री नऊ ते साडेनऊ वाजताची वेळ. अठ्ठेचाळीस वर्षीय महिला टपरी बंद करून पायी घराकडे चालली होती. हे खूप भयंकर आहे. पायी जात असताना पुढे काय घडलं पाहण्याआधी ए मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की लता संतोषकुमार कांबळे असे मृत महिलेचे नाव आहे. ही घटना अशी कांबळे दाम्पत्याची येथील यशदा ट्रेनिंग सेंटरच्या गेटसमोर चहा नाश्त्याची टपरी आहे. रविवारी ते नेहमीप्रमाणे टपरी बंद करून पायी घराकडे चालले होते. रात्री जवळपास नऊ ते साडेनऊ वाजताची ही वेळ होती. पती संतोष कुमार पत्नीसोबत ह्यावेळी जात असताना समोरून अचानक आलेल्या भरधाव टेम्पोने ह्या दोघांनाही जोरात धडक दिली. लता ह्यांच्या हातापायांना व डोक्याला गंभीर इजा झाल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. सी सी टी व्हीच्या आधारे वाकड पोलीस त्या टेम्पोचा शोध घेत आहेत. हा अपघात रविवारी रात्री नऊच्या सुमारास डांगे चौक हिंजवडी रस्त्यावरील काळा खडक येथील यशदाच्या गेटसमोर झाला. तर पती संतोष कुमार हे यामध्ये गंभीर जखमी झाले. या प्रकरणी वाकड पोलिसांनी अज्ञात वाहन चालकाच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे.